अकोल्याच्या सांगळूद बुद्रुक ते घुसरपर्यंतचा 7 किलोमीटरचा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा बनवण्यात आला असल्याचा आरोप सांगळूद बुद्रुक या गावातील नागरिकांनी केलाय. काही दिवसांपूर्वी आमदार रणधीर सावरकर यांच्या विकास निधीच्या अर्थसंकल्पीय बजेटमधून या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. दरम्यान हा रस्ता 2च दिवसांपूर्वी बनवण्यात आला आणि हा रस्ता आता मातीवर अंथरल्यामुळे पूर्णतः उखडून जातोय, ज्यामुळे जनतेच्या कोटी रुपयांचा पैसा हा पाण्यात जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. एकंदरीत 3 कोटी रुपये रस्त्याच्या विकास कामासाठी खर्च करूनही रस्ता दर्जेदार होत नसेल तर हा जनतेच्या पैशावर दरोडा आहे असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या दरम्यान सांगळूद बुद्रुक ते घुसरपर्यंतचा हा रस्ता तत्काळ अंदाजपत्रकानुसार करावा आणि संबंधित कंत्राटदाराची देयक थांबवण्यात यावे अशी मागणी गावातील ग्रामस्थांकडून केली जात आहे.
मी सांगळूद गावातील नागरिक आहे रणजित पाटील काळे म्हणून, आणि या बोर्डवर वाचला आम्ही की हा देखभाल दुरुस्ती सांगळूद ते घुसर 3 कोटी रुपयाचा रस्ता आहे. तेव्हा असं वाटलं की हा रस्ता आता पहिला खूप चांगला रस्ता झाला होता, आताही सुद्धा या रस्त्याचं काम होऊन आमच्या मागची पिढा निघून जाईल. पण जेव्हा रस्त्याचं काम सुरू झालं तर त्यांनी त्या ठेकेदाराच्या माणसांनी डायरेक्ट हा रस्ता मातीवर अख्ख्या जशी चिक्कन माती आहे त्या चिक्कन मातीवर हा रोड बनवणं सुरू केला व या 3 कोटी रुपयाचा टोटल घशात घातलेला निधी असं आम्हाला वाटत आहे. अधिकारी हजर असायला पाहिजे होता, एकही अधिकारी या रोडवर हजर नव्हता आणि ठेकेदारांनी ठेकेदाराच्या मताने त्याला जसं त्याच्या सोयीनुसार त्यांनी रस्ता केला आणि तो तात्काळ रस्ता करून एकाच दिवशी निघून गेला. ग्रामस्थ त्यांना म्हणत होते की भाऊ हा रोड असा मातीवर कसा करत आहे, म्हणे आजच्या आज आम्हाला करायचा आहे, जायचं आहे. तो त्याच्या पल्ल्यावर तो रस्ता पडला आणि हा रस्ता टोटल घुसर ते सांगळूद बोगस झाला असं आमचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. अंदाजपत्रकानुसार हा रस्ता झालेला नाही, तो रस्ता अंदाजपत्रकानुसार करण्यात यावा. जर हा रस्ता डबल करत नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी त्याचं देयक रोखून ठेवावं व त्यांना हा रस्ता पाहून त्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी आमची ग्रामस्थांचे म्हणणं आहे.